गुड मॉर्निंग फ्रेंड्स, आपण आज फटाफट बनणारी मेथीची भाजी बनवणार आहोत, पण म्हणजे निवडलेली असली पाहिजे डब्यासाठी. त्यासाठी आपण साहित्य घेतलं, मेथीची भाजी एक निवडून घेतलेली जुडी आहे आणि मुगाची डाळ घेतलेली आहे, थोडासा लसूण एक घेतलेला आहे. आता मी ही मेथीची भाजी असं चिरून घेणार आहे, बारीक करून घेणार आहे. त्यानंतर बघूया पुढे काय करायचं. पूर्ण भाजी मी चिरून घेतलेली आहे. आता आपण कढईमध्ये तेल घालणार आहोत. 3 पळी तेल घातलेलं आहे मी, 4 पळी तेल घातलेलं आहे. तेल तापत आले की नाही आपण 2-3 मोहऱ्या टाकून चेक करू शकतो. अजून तापलेलं नाही आहे. आता तेल तापलेलं आहे. सो आपण याच्यामध्ये घालूया मोहरी. जिरं, आणि लसूण घालूया. लसूण छान छान फ्राईड झाला, लाल झाला की मग त्यामध्ये आपण डायरेक्टली मेथी घालून घेणार. जास्त वेट नाही करायचा. हो बेटा, हे आपण सगळी मेथी घालून घेणार आहोत. दिसताना खूप जास्त दिसते, पण घालल्यानंतर कमी होते ती. ओ बेटा, ओ बेटा, अशी छान परतून घ्यायची आणि त्यानंतर आपण डाळ घालून घेणार आहोत. बघू शकता अगदी थोडी झाली आहे भाजी. ह्या स्टेजला आपण ही जी भिजून घेतलेली डाळ आहे मुगाची ती आपण यामध्ये घालून घेणार आहोत आणि मिक्स करायची.
तर यामध्ये हळद, मीठ आणि तिखट घालून घ्यायचं आहे. हळद घालते मी, तिखट मी अगदी थोडं घालते कारण मला मुलाला डब्याला द्यायची आहे भाजी, सो त्यामुळे. आणि मीठही थोडंसं मेथीच्या भाजीमध्ये असतं, त्यामुळं थोड्या प्रमाणात मीठ घालून घेते. चवीपुरतं मीठ टाकायचं आणि हे सगळं आपण छान असं परतवून घेणार आहोत. आपली डाळ मेथी तयार होते, अगदी फटाफट बनते, अजिबात वेळ लागत नाही हिला. खूप छान अशी आपली डाळ मेथी तयार आहे. ह्याला तुम्ही बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी, पोळी कशासोबतही खाऊ शकता. खूप अप्रतिम आणि सुंदर लागते. सो बघू शकता आपली डाळ मेथी तयार आहे. जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.